नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या दहा घडामोडींवर. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज शिर्डी दौऱ्यावर आहेत. साई दर्शनाने त्यांच्या दौऱ्याला सुरुवात झाली असून ते लोणी येथील पद्मश्री डॉक्टर विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे नूतनीकरण आणि लोणी येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील तसेच पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या संयुक्त पुतळ्याचे अनावरण करणार आहेत. नंतर कोपरगाव येथील कोल्हे कारखान्याच्या सी एन जी प्रकल्पाचे उद्घाटन करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आठ ऑक्टोबर रोजी नवी मुंबई विमानतळाचे उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनानंतर मोदींची जाहीर सभाही होणार असून त्यासाठी भव्य मंडप उभारण्यात येत आहे. पावसाची शक्यता लक्षात घेऊन ही तयारी सुरू आहे. या सभेला पन्नास हजाराहून अधिक लोक उपस्थित राहण्याचा अंदाज आहे. या विमानतळामुळे मुंबई महानगर प्रदेशातील हवाई वाहतुकीला मोठा दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. ठाण्यामध्ये महायुती विरोधात महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निवासस्थानी महाविकास आघाडी आणि मनसेच्या नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीनंतर आता ठाण्यामध्ये महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र येणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. पुण्याच्या वडगाव शेरी मतदारसंघात आमदार बापू पठारे आणि बंडू खांदवे यांच्यात लोहगाव येथे धक्काबुक्की झाली. स्थानिक रस्त्याच्या कामावरून झालेल्या शाब्दिक वादाचे रूपांतर झटापटीत झाले. राजकीय पक्षाच्या या झटापटीमुळे लोहगाव परिसरात काही काळ मोठा तणाव निर्माण झाला होता. अरबी समुद्रात शक्ती नावाचे चक्रीवादळ सक्रिय झाले असून ते पुढील काही तासात अधिक तीव्र होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या वादळाचा संभाव्य धोका लक्षात घेता कोकण किनारपट्टीवर प्रशासन सतर्क झाले असून राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागाने आवश्यक त्या सर्व उपाययोजना सुरू केल्या आहेत. तसेच मच्छीमारांना खोल समुद्रात मासेमारीसाठी न जाण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. नागपुरात मेंदूज्वर सदृश संशयित आजाराने मृत बालकांचा अधिकृत आकडा आता दहावर पोहोचला आहे. नागपूरच्या एका खासगी रुग्णालयात मध्य प्रदेशातील पारसिया येथील दोन वर्षीय बालकाचा शनिवारी मृत्यू झाला. गेल्या दोन महिन्यातील मेंदूज्वर सदृश आजाराने मृत बालकांची संख्या आता दहा झाली आहे. दिवाळीच्या तोंडावर महावितरणाने वीज दरवाढ करून ग्राहकांना शॉक दिला आहे. इंधन समायोजन शुल्क लादल्याने ग्राहकांना दरवाढीचा फटका बसणार आहे. परिणामी ऑक्टोबरच्या बिलात प्रति युनिट पस्तीस ते पंच्याण्णव पैशापर्यंत वाढ करण्यात आली आहे. या वीज दरवाढीमुळे घरगुती, व्यावसायिक आणि उद्योग या क्षेत्रावर परिणाम होणार आहे.
गौतमी पाटील वाहन अपघात प्रकरणात पोलिसांनी ड्रायव्हरचा मेडिकल रिपोर्ट मिळवला आहे. ससून रुग्णालयाने त्याची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर प्राथमिक अहवाल सादर केला. त्यात संतोष उभे यांनी मद्यसेवन केलं नसल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे मग आता हा अपघात नेमका घडला कसा, यात चूक तरी कोणाची, असे सवाल समोर येत आहेत. हा अपघात झाल्यानंतर क्रेन आणणे आणि कार नेणे या प्रकारामुळे संशय वाढला आहे. आज I C C महिला विश्वचषक स्पर्धेत भारत आणि पाकिस्तान आमनेसामने येणार आहेत. भारतीय महिला संघाचे पारडे जड मानण्यात येत आहे. आज महिला टीम इंडिया सुद्धा हस्त आंदोलन करणार नाही. कोलंबियातील या सामन्याकडे उभ्या क्रिकेट जगताचं लक्ष लागलं आहे. आतापर्यंतची कामगिरी पाहता भारतीय संघाचे पारडे जड मानण्यात येत आहे. श्रीलंकेची राजधानी कोलंबोमध्ये हा सामना रंगणार आहे. ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील वन डे मालिकेच्या निमित्तानं शुभम गिलकडे कर्णधारपद सोपवण्यात आलं आहे. बी सी सी आयच्या निर्णयावर शुभम गिल म्हणाला, वन डेमध्ये देशाचं नेतृत्व करायला मिळणं हा मोठा बहुमान आहे. ज्या टीमनं खूप चांगली कामगिरी केली त्याचं नेतृत्व करणं हे माझ्यासाठी अभिमानास्पद आहे. मी देखील चांगली कामगिरी करेन अशी आशा आहे, असं शुभम गिल म्हणाला. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.